नमस्कार, मी सागर पाटील, कोकण विभागीय अध्यक्ष, महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडी तथा जिल्हाध्यक्ष, रत्नागिरी जिल्हा माध्यमिक अध्यापक संघ. काल निवळी बावनदी या ठिकाणी अ, शिक्षकांचं प्रशिक्षणाला येत असणारा जो की मिनी बस आहे, त्या मिनी बसला अ, एका टँकरने पाठीमागून धडक दिली. त्यामुळे खूप मोठा अपघात झाला. या अपघातामध्ये अ, अनेक शिक्षक जखमी झाले. त्यातील काही लोक तर गंभीर जखमी होते. अशा स्थितीमध्ये अ, या अपघाताच्या ठिकाणी सगळ्यात प्रथम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची ॲम्ब्युलन्स जी आहे ती ॲम्ब्युलन्स पोहोचली व या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून ज्यांना तात्काळ उपचाराची गरज होती या लोकांना अ, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. विशेष करून या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान जे आहे या संस्थानाचे ॲम्ब्युलन्स प्रत्येक वेळी महामार्गावर होणाऱ्या अपघाताच्या ठिकाणी तात्काळ पोचतात आणि या रुग्णांना योग्य सेवा तात्काळ मिळावी या अनुषंगाने संस्थानाच्या ॲम्ब्युलन्स ज्या आहेत त्या ॲम्ब्युलन्स खूप चांगल्या पद्धतीने मदत करत असतात आणि यामुळं या ॲम्ब्युलन्समुळे अनेक अ, लोकांचे आजपर्यंत जीव वाचले आहेत. कालच्या अपघातामध्ये तर जे अगदी अति अ, धोक्याच्या स्थितीमध्ये होते त्या सर्व शिक्षकांना तात्काळ उपचार मिळू शकलेला आहे आणि त्यामुळे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या ॲम्ब्युलन्स सेवेची अ, निश्चितपणे दखल घेण्यासारखी आहे. अ, मी अ, माझ्या संघटनेच्या वतीने अ, या ॲम्ब्युलन्स सेवेला मनपूर्वक धन्यवाद देतो. माझ्या शिक्षक बांधवांचं, भगिनींचा जीव वाचवण्यासाठी या ॲम्ब्युलन्स सेवेनं केलेलं कार्य जे आहे ते निश्चितपणे अ, अत्यंत मोलाचं आहे. अ, धन्यवाद.